नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत. तर आंघोळ उरकली आपण कैलास हॉटेलला, कैलास ढाबा आहे ॲक्च्युली सावंतवाडीच्या थोडंच पुढे, म्हणजे सावंतवाडी एक्झिट केल्यानंतर बाउंड्रीच्या अलीकडेच आपल्याला हा ढाबा लागतो कॉर्नरवरती. तर इथं आंघोळीला नाश्त्याला दोन्हींची सोय भेटली म्हणून इथं पहिली गाडी वळवली, आंघोळ उरकून घेतली, पूजा उरकलेली आहे. तर आता नाश्ता करूया आणि आपला बॅ गोव्याचा टिपी काढूया. तर मित्रांनो, पार्ट वन कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि ह्या पार्ट टूमध्ये आपल्या ह्या जर्नीमध्ये आज गोवा प्लस त्याचबरोबर कारवार, त्यानंतर उडपी, उडपीनंतर मंगलोर आणि आपण कुठे डिलेवरी करणार आहे या सगळ्या गोष्टी कवर करता येतील. दिवसाचा प्रवास आहे त्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला बघता येईल आणि मला पण दाखवता येईल आणि खूप एन्जॉय करता येईल. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरू करूया. पहिला आता नाश्ता करूया कैलासला जाऊन. खूप मजा येणार आहे मित्रांनो ह्या प्रवासाला खूप, त्यामुळे ब्लॉग मिस करू नका. तुम्हाला भरपूर अशा नवीन गोष्टी बघायला भेटतील. तर चला पहिला आता आलू पराठा ऑर्डर केला तर आणि दही भरपूर गरम आहे, गरम गरम आहे म्हणून दही मागवलं. या मित्रांनो नाश्ता करायला. मित्रांनो आपली सिरीज कसे वाटतात, कारण प्रतिसाद भरपूर असतो पण कमेंट नसतात, तर कमेंट खूप कमी आहेत. कमेंट करत चला म्हणजे समजतं नक्की तुमच्या काय. मी बऱ्याच कमेंटला रिप्लाय पण देत असतो. तर जास्तीत जास्त कमेंट करा मित्रांनो, तुमचे काय सजेशन्स असतील ते सांगत चला, म्हणजे जे पुढं सा सांगता पण येतात किंवा मग गरजेचं असेल तर ते चेंज पण करता येतात. तर असाच रिस्पॉन्स राहू द्या. मँगलोर सिरीज पहिल्यांदाच करतो त्यामुळे ह्या रोडने आपण पहिल्यांदा निघालेलो आहे, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला भेटतील आणि मला पण बघायला भेटेल, शिकायला भेटेल. सांगा आपले सिरीज कसे वाटत आहेत, तुम्हाला आवडत आहेत, कारण सबस्क्रायबर्स आपले सबस्क्रायबरची संख्या कमी आहे. तर मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर अजूनही सबस्क्राईब करा. आणि पूर्ण दिवसाचा प्रवास आहे त्यामुळे खूप मजा येणार आहे, त्यामुळे ब्लॉग अजूनही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. झाला परत पाऊस सुरू आणि आपली एकोणीस चौतीस बघू शकताय, तिकडं पावसात भिजती आहे आता सध्या.
या मित्रांनो चहा प्यायला. तर आता चेकपोस्ट लागेल, तिथं टीपी काढून घेऊ आणि मग गोव्यात एंट्री करूया. गोवा पाहूया, त्यानंतर कर्नाटकमध्ये एंट्री करूया, कर्नाटक पाहूया, समुद्र किनारे बघूयात, नारळाची झाडं बघूयात आणि स्पेशली पाऊस बघूया. तर काढलाय मित्रांनो आपला टीपी साडेपाचशेचा साडेसहाशे आणि आपली एकोणीस चौतीस. चला निघूया. साडेपाचशेचा टीपी साडेसहाशे रुपये घेतले जातात, शंभर रुपये एक्स्ट्रा. आणि आपला welcome to Goa झालेला आहे. तर चला गोवा बघूया. थांबवली आहे गाडी आणि आता light check, L E D bulb त्याचे शंभर, टीपीचे साडेसहाशे रुपये ते घेतले, जी एस टी वाल्यांनी नाही घेतले कारण तिथं ओके होतं. बघू अजून कुठे एंट्री वगैरे लागतायत का. युनिफॉर्म तर घातलाय बट काहीतरी कारण लागतं सकाळ सकाळी कमाई करण्यासाठी. तिथं सगळीकडे कॉमन झालंय आता, त्यामुळं काय बोलता येत नाही आणि आपण आर्ग्युमेंट नाही करू शकत या गोष्टींवरती. त्यामुळे जागेवर सेटलमेंट करून पुढे जाणं हाच एक बेस्ट पर्याय आहे. आहे नवीनच रस्त्याचं काम चालू आहे आणि झालंय दरड कोसळायला पण सुरुवात. आरशात बघू शकताय कारवरती दरड कोसळली. फायनली मित्रांनो आपण गोव्यामध्ये पोहोचलोय. सकाळी सुरू झालेला प्रवास. तर अजूनही आपलं तीनशे अठ्ठावन्न किलोमीटरचा इथून रनिंग दाखवत आहे आपल्या लोकेशनसाठी. तर गोव्यात आता तर गोवा एन्जॉय करूया, बघूया किती आपल्याला सीन शॉट गोव्यामध्ये शूट करता येतात. साडेसातशे रुपये आपण गोव्यामध्ये एंट्री करताना दिलेले आहेत, तर ते वसूल करायचे आहेत. बघू आपल्याला किती वसूल करता येतात. The beauty of Goa.
चार पाच वेळा आपण गोव्याला आलतो, बट म्हणजे फिरायला म्हणून, पण मडगावला कधी आलो नव्हतो. तर आज फर्स्ट टाइम आपल्याला मडगाव पण बघायला भेटतंय. खूप भारी भारी व्ह्यूज किंवा खूप जुन्या काळातले चर्च, त्याचबरोबर घरांच्या जुन्या काळातल्या डिझाईन्स, कसली घरांचे डिझाईन्स आहेत. भरपूर असं बघण्यासारखं आहे गोव्यामध्ये. फक्त त्यासाठी टाइम काढून यावं लागेल मडगाव वगैरे फिरण्यासाठी. असे बोर्ड असतील तर मित्रांनो फोटो काढले जातात, हा, पुढे कॅमेरा घेऊन थांबलेले असतात, त्यामुळे थोडा सावध. दोन तीन ठिकाणी आपल्याला कॅमेरा सापडलाय असा, पोलीसवाले थांबतात आणि फोटो काढतात तुमचा ओव्हर स्पीडचा बोर्ड. ते लक्षात राहू द्या गोव्यामध्ये. आणि आपण सध्या एका घाटामधून उतरतोय आणि समोरच एक खूप छान असं मंदिर आहे, शक्ती गणपती बाप्पा मोरया. रोड बघू शकताय मित्रांनो, कसला सुपर रोड आहे. अजून तीनशे किलोमीटरचा आपला प्रवास बाकी आहे. कानाकोलापर्यंत पोहोचलोय आणि कारवार आहे इथून पंचवीस एक किलोमीटर आणि मँगलोर आहे तीनशे किलोमीटर. समोर समुद्र किनारा दिसत असेल मित्रांनो. मेन महत्वाची गोष्ट, गोव्यामध्ये पण आपल्याला काही टोल नाही लागलेला आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये पण टोल नाही लागला. तर आता इथून पुढे आपल्याला जो काय लागेल तो टोल खर्च इथून पुढे असेल कर्नाटकमध्ये. तर सकाळी दहा वाजता आपण गोव्यात एंट्री केली होती, म्हणजे गोवा बॉर्डरवरतून, आणि आता वाजले आहेत दोन. तर गोवा एक्झिट करतोय, चेकपोस्ट आहे पुढे, चेकपोस्ट पोचू, डॉक्युमेंट चेक होईल, गाडी चेक होईल, कारण दारूची चेकिंग होत असते इथे. तर चेकिंग करून झाल्यानंतर आपण निघूया पुढे. तर कसं वाटलं गोवा? भरपूर अशी एन्जॉयमेंट गोव्यात गेली. फक्त ट्रॅफिक लागत होतं मध्ये मध्ये, त्यामुळं काही जास्त हे करता येत नव्हतं, शूटिंग करता येत नव्हतं. तर पोहोचलोय मित्रांनो आता आपण बॉर्डरवरती, आणि इथूनही आपला दोनशे सत्तर किलोमीटरचा प्रवास अजून बाकी आहे न्यू बँगलोरचा, न्यू बँगलोर. तर चला मित्रांनो जाऊया पहिलं आता डॉक्युमेंट्स वगैरे चेक करूया आणि मग कर्नाटक एंट्री करून संध्याकाळपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया, कारण दोन वाजले त्यामुळे रोड चांगला आहे. जेवढा लवकरात लवकर जाता येईल तेवढा जाण्याचा प्रयत्न करू. चला बघूया, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण हा ब्लॉग आपल्याला शेवट मँगलोर पर्यंत कव्हर करायचा आहे. तर आतापर्यंतची जर्नी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर समोर दिसतोय मित्रांनो चेकपोस्ट, चला थांबूया चेकिंगला. झाले मित्रांनो डॉक्युमेंट चेक आणि निघालोय पुढे. आणि हा कर्नाटकचा चेकपोस्ट, चला इथं पण चेक करून घेऊया आणि मग पुढे जाऊया. हे बघू शकता चेकपोस्ट कर्नाटकाचा. पन्नास पन्नास शंभर शंभर आहे का हिशोब? हिशोब नाही त्याला. चला डायरेक्ट आता कारवार. Ministry of defence. अच्छा, तर मित्रांनो राईट साईडला हे पूर्ण आर्मी प्रोटेक्टेड आहे, ते आहे करवार नोवेल बेस आर्मीचं, म्हणजे इंडियन आर्मी म्हणण्यापेक्षा नेव्हीचं. हे बघू शकताय नेव्हल बेस. तिथं काय रेकॉर्डिंग वगैरे करण्यासारखं ऑप्शन नाहीये, त्यामुळे दाखवता येत नाही. बट बीच आहे, त्यानंतर समुद्र किनारा आहे, आर्मीचा नेव्हीचा बेस आहे, तर भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, पण शूट करता येत नाही तिथं, कारण एक मोठी वॉल आहे, त्यामुळे तिथं पलीकडच्या साईडचं काही विजिबल नाहीये. कारवार बीच.
समोर बघू शकता मित्रांनो राजस्थानी ढाबा. हा साईडचा व्ह्यू. अंकलाच्या थोडं पुढे थांबलोय आता, लय भूक लागली कारण वाजले साडेतीन आणि इथून अजूनही आपलं किलोमीटर दाखवतोय दोनशे अठरा. तर पहिलं जेवण घेऊ आणि मग पुढचा प्रवास करू. आतापर्यंत जर्नी कशी वाटली? एन्जॉय करत असाल, मी पण एन्जॉय करतोय. तर चला, पहिले भूक पण लागली भरपूर, त्यामुळे जेवण करू आणि मग पुढचा प्रवास करू. पण तीन रोट्या आणि एक दाल तडका. तर चला निघूया आता पुढच्या प्रवासाला. वाजलेत चार, डॉट चार वाजले, चार. अरे बापरे, लेट झालो ना आपण. आणि आपला अजून दोनशे सव्वीस किलोमीटर आहे मित्रांनो. सव्वा आठचा टायमिंग दाखवतोय. Seat belt. जेवण ठीकठाक होतं, एकशे पंचवीस रुपये घेतले, तीन बटर रोटी एक दाल तडका. पोटात भूक लागल्यावर ते ना असं थकून जाते जेवायचं नसतं. जेवण झालं नाही ना थकता, भूक लागते. सकाळचा पराठा संपला, चार वाजलेचा पावर संपले पराठे. जेवले आता जरा तरतरी आली. राईस नाही खाला त्यामुळे, नाही तर परत सुस्ती आली असती. रात्री चारच तास आपण झोपलोय, आता झोप आली असती नाही तर. रोड चांगला आहे मित्रांनो, कर्नाटकचा रोड खरंच सगळीकडे चांगले आहेत. आणि टोल लागला होता आपल्याला एकशे पंधरा रुपये, कारण आपला फोर नंबरचा टॅग आहे. बघू शकताय मित्रांनो, कर्नाटकमध्ये रेट परत वाढलाय, eighty nine point seventy two rupees. तर दोन हजार रुपयाचं भरलं, जे आपल्याला मंगलोरपर्यंत जायला सफिशियंट आहे. तर घेऊया एवढं भरून आणि जाऊया पुढे. दोन हजार बावीस लिटर भारी आहे ना. असे भरपूर सीन आहेत जे आपल्याला आता बघायला भेटणार आहे मित्रांनो.
कसा वाटला व्ह्यू मित्रांनो समुद्र किनाऱ्यावरचा? बोटी ऍक्च्युली तिथं थोडं बंदरासारखं आहे, म्हणजे आतमध्ये एंट्री करायला बारक्या बारक्या बोटींना ऑप्शन असतो तिथं. आणि आता हा कसा नजारा वाटतोय, जस्ट पुढे निघालो त्याच्या. भरपूर असा पाऊस मित्रांनो. आता एक व्ह्यू येईल तो बघा, ज्याच्यासाठी एवढी गाडी फास्ट घेऊन आलो ना तो व्ह्यू दाखवतो आता तुम्हाला. कसा वाटतोय व्ह्यू? गाडी लावूया इकडला हेडलाईन, जाऊया एकदा. मॅप वरती बघू शकताय मित्रांनो, या साईडला रिव्हर आहे कोल्लुरू आणि हा साईडचा बीच. भारी आहे ना बीच? समोर दाखवतो, कोल्लुरू रिव्हर आहे समोर. पोलिसाची पण गाडी आहे. चहा पिऊया आणि येऊया. कर्नाटकचा स्वर्ग एन्जॉय करूया. चला वन चाय, चला चहा पण घेऊ तोपर्यंत. कसा आहे व्ह्यू? या मित्रांनो चहा प्यायला आणि व्ह्यू एन्जॉय करायला. भरपूर अशी लाटा. तर हा सीन मित्रांनो रेकॉर्ड करण्यासाठी आपण एवढी गाडी पळवली, तुम्हाला दाखवायचं आहे. ऍक्च्युली नदीचा व्ह्यू पुढे आहे, पहिला रोड क्रॉस करूया. एक साईडला नदी, एका साईडला समुद्र. तो सीन पुढे आहे, तो पण बघूया. एक नंबर समुद्राचा परत एकदा व्ह्यू बघा. समुद्र खवळला ऍक्च्युली, म्हणजे आपण म्हणतो उधाणाचा टाइम बघू शकताय. कसल्या मोठ्या मोठ्या लाटा येतात.
चला निघूया. त्रासी बीच आणि हा आहे उडपी डिस्ट्रिक्टमध्ये. आणि मित्रांनो, ते मगाशी जी नदी समुद्राला कट मारून आली होती ना, ती बघू शकताय आता इथं परत येऊन समुद्राला भेटते. आणि या ठिकाणी भरपूर अशा बोटी आहेत, जे निळे शेड वगैरे मारलेत. तर हे त्या दोन नदींचा संगम, कोल्लूर नदी, हे बघू शकता. इथं दोन नद्यांचा संगम आहे, एक ह्या साईडने आली, एक ह्या साईडने आली आणि या नद्या सरळ समुद्राला इथं भेटतायत. चला पुढे अजून काय काय बघायला भेटतंय, पण ते आता अंधारात बघायला भेटल, त्यामुळे सॉरी बरं का. मँगलोर नाईन्टी एट आणि आपल्या मॅप वरती दाखवत आहे एटी एट. इथं परत एक नदी आहे बघा, आहे का, ही पण आली समुद्राला भेटायला. पत्तूर. आणि आपलं लोकेशन राहिलंय फक्त पन्नास किलोमीटर. Welcome to Udupi. तर पोहोचलोय मित्रांनो उडुपीमध्ये, अंडर बायपासला आहे उडुपीच्या. वरती मंदिर बघू शकताय, छोटंसं मंदिर आहे, कोणत्या देवाचं आहे माहित नाही, पण आपण आहे उडुपीमध्ये. आणि एक एक दीड किलोमीटर आलो असेल आपण पुढे, पण अजून उडुपीमध्ये उडुपीचं हॉटेलच नाही सापडलं. असं उडुपी हॉटेल लिहिलेलं जर लिहिलं असेल तर त्यांच्या लँग्वेजमध्ये लिहिलं असेल, आपल्याला काही ते समजणार नाही किंवा वाचता पण येणार नाही. पण मुंबईमध्ये आल्यावरती कसं मुंबई वडापाव असतं, किती ठिकाणी सापडतील, पुणेरी मिसळ, असं ज्या ठिकाणचं फेमस जे ते टाकलं जातं, तसं यांनी पण टाकायला पाहिजे. उडुपी हॉटेल म्हटल्यावर ते आपल्या इकडं कितीतरी उडुपी हॉटेल. आणि मित्रांनो कन्नूर दोनशे तीन आणि कोचीन साडेचारशे किलोमीटर. तर चला आलोय उडुपीत, आता जाऊया डायरेक्ट मँगलोरमध्ये. मँगलोर मित्रांनो शेवटचे राहिले तीस किलोमीटर आणि इकडं नाही पाऊस मँगलोरमध्ये, म्हणजे कमी आहे, इकडं पडला नाही, बराच टाइम झालाय, त्यामुळे रस्त्याची विजिबिलिटी बघा एकदम क्लिअर आहे. तर असा रोड असल्यावरती काय वाटत नाही, पण जेव्हा पाऊस पडतो आणि रस्ता पूर्ण असा ओला असतो त्यावेळेस ना लाईनअप दिसत ना व्यवस्थित रस्ता दिसत, तर गाडी पळवता पण येत नाही आणि शक्यतो त्यावेळेस पळवत पण जाऊ नका. आता बघू शकता साठ सत्तरच्या स्पीडने आपण चालू आहे आणि हा स्पीड मेंटेन ठेवलाय, पावसात फक्त कमी. नवायुगा उडुपी टोल नाका.
I think हा शेवटचा टोल असेल आपल्याला, पाचवा, उडपीच्या पुढचा शेवटचा टोल. बघूया किती टोलला अमाऊंट जाते आपले. इथून बँगलोर आहे तीनशे ब्याण्णव किलोमीटर, कोची आहे चारशे पंचेचाळीस किलोमीटर आणि आपलं लोकेशन आहे फक्त आठ किलोमीटर. तर पोचलोय मित्रांनो आपल्या लोकेशनच्या जवळ. रात्रीचे वाजलेत साडेआठ, आठ वाजून चाळीस मिनिटं आणि आपण आहे आता मँगलोरमध्ये. तर आपलं लोकेशन फक्त एक पाच किलोमीटर आहे इथून. तिथे आपल्याला मटेरियल खाली करायचंय. ज्या प्रकारे नवी मुंबई आणि मुंबई, त्या प्रकारे नव मंगलोर आणि मँगलोर. तर काल रात्री साडेपाच वाजता आपण जी जर्नी महाडमधून सुरू केली होती, तर ती आज संध्याकाळी साडेआठ वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलोय आपल्या ड्रॉप लोकेशनच्या जवळ. तर भरपूर साऱ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटल्या असतील आणि अजून रिटर्नची जर्नी पण याच ब्लॉगमध्ये नाही बघायला भेटणार, ते टेन्शन घेऊ नका. तर पहिला आता आपण ड्रॉप लोकेशनवरती पोहोचू आणि साठ मीटरवरतून लेफ्ट आणि हाच लेफ्ट आहे, थोड्या चुकलो नाही तर पुढे गेलो असतो. आओ आओ, welcome to Bekkampady, Bekkampady industrial area Mangalore. तर मित्रांनो पुढे टपरा चढून गेल्यानंतर राईट साईडला ती कंपनी आहे, फक्त पाचशे मीटरवरती. तर बघू शकता मित्रांनो सोलारा कंपनी. झाली आपली गाडी खाली आणि आपण लावली गाडी आता बाहेर. तर रिसिव्हिंग कॉपीची वाट बघायची आहे, त्यानंतर जेवायचं आहे आणि मग आराम करायचा आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि इथून कोणतं बुकिंग लागेल किंवा ह्या बुकिंगला किती खर्च आला किंवा किती रिपोर्ट होता, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ब्लॉगमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. तर सिरीज कंटिन्यू बघा, नसेल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या एपिसोडचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो रिसिविंग घेऊया आणि हा ब्लॉग इथंच थांबूया. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.